छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. नवरीला सगळा अंधारच पडतोय तोंडावर, फोकस मारायला पाहिजे. हा, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल, असायलाच पाहिजे. आता आम्ही चाललेलो आहोत लग्नाला. त्याआधी तुम्हाला त्या लग्नाला जाण्याच्या आधी करत आहे ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह व प्रेमपूर्वक नमस्कार. स्वागत आहे तुमचं मीराताई ब्लॉगमध्ये, आपली मीराताई. आता आपण लग्नाला चाललो, थोडंफार लग्नाचं डेकोरेशन दाखवण्याचा प्रयत्न करेन. चला तर आपण आता लग्नाला जाऊया. हे वर बाप आहेत, वर बापाला उभा पोशाख करतोय ना, असंच काढायचा. वर बापाचा उभा पोशाख चाललाय. व्हिडिओ रुखवताचा बघा व्हिडिओ. आमच्याकडे असा रुखवत असतो, खूप घाई गडबडीत साधं सिंपल, पण असा आमच्याकडे रुखवत आहे बघा. हे असं असतं नवरीला द्यायला. आता कुठे इथे ऊन आहे बघा, असा व्हिडिओ आहे. हे सगळे स्वीट आहेत, स्वीट्स स्वीट्स आहेत. आणि हे पण सगळं लग्नातलंच आहे बरं का. ए बाळा, वरमाई वरमाई वरमाई. हे परण्या चाललेत आता नवरा न, म्हणजे हे अं, जोडी चालली, परण्या जातात नवरदेव यायच्या आधी, असं आमच्याकडे जातात. काय काय असतं वर ववाणीचा.
मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारों है, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है। मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है, बहारों फूल बरसाओ, मेरा महबूब आया है, मेरा महबूब आया है.
चालू चप्पल काढून उभा राहा.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊन भवानी तलवार, नर राक्षसांचा करुणी संहार, धरणी मातेचा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आला तव द्वारी आरती गाया.
निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्य सावधान. स्वस्ति श्री गणनायकं गजमुखं मोरेश्वरं सिद्धिदं बल्हाळं लेण्याद्री
शुभमंगल सावधान.
शुभमंगल सावधान सदा मंगलम शुभमंगल सावधान. तदेव लग्नो सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदे ते अङ्घ्रिगौ स्मरामि. शुभमंगल सावधान. वाजंत्री सा.
बाव आहे, कोणचा बाव आहे? लग्नावरनं आले आणि आंघोळ केली. आले आल्या एवढं गरम होतंय बापरे. आंघोळ केली आणि जी झोपले ते आत्ता मगाशी उठले. टिकले आहे पण दिसत नाही आहे डायमंडचे असल्यामुळे. आत्ता उठले आणि आता आपली झाडून वगैरे काढलं मी, सगळं झाडझूड केली. आता चहाची वेळ आहे बघा, संध्याकाळ झालेली आहे, दिवस मावळतीच चाललेला आहे. आता चहा घेते, तुम्ही सगळेजण या चहा घ्यायला. मला बाहेर चहा घ्यायला फार आवडतं. संध्याकाळची चहा तर मी शक्यतो घरात घेतच नाही आहे, बाहेरच घेते. फक्त जेवायला बाहेर मला <laughs> कंटाळा येतो, काय काय आणायचं एवढं सगळं बाहेर आणा नाही, हे जेवण्यासाठीच मला कंटाळा येतो. नाहीतर मी बघा आपला दिवस मावळतोय. चहा आता हे मी ब्रुनो दे ब्रुनोला देणार आहे आणि हे मी खाणार आहे. आणि हे ब्रुनोला पार्ले द्यायचं नसतं बरं का, कुत्र्यांना असं म्हणतात. कधी सकाळी मी देते, तो कुठे नेहमी खातो, तो पण आला तर तो तिकडे जातोय. तो आता आपलं ते वासरू सुटलंय छोटंसं, त्याच्या मागे पळतोय. काल आपला हरिपाठ बुडला. आपल्याला हरिपाठ घरी घरी हरिपाठ करायला एवढं हे नाही ना, सरळ सरळ मग माणूस असं वाचून बोलतो हरिपाठ. आणि तिकडे गेले ना देवळामध्ये चालीरीतीमध्ये त्यांच्याबरोबर आपण थोडंसं तालममध्ये ताल मिसळण्याचा प्रयत्न करतो. कोंबड्या त्रास देत आहेत. मित्रांनो, लग्न खूप छान झालं, ज्याच्या त्याच्या परीने असतं ते. खूप छान झालं. जेवण तर एकच नंबर होतं. भाजी तर विचार नको, अगदी झणझणीत आणि चमचमीत. रात्री पण हळदीची भाजी. बिस्किट खातो तू? देऊ तुला? रात्रीची पण भाजी भारी होती आणि आत्ताची पण भारी झाली. तरी पण आहे ना मित्रांनो, लग्नातल्या जेवणाला कधीच नावं ठेवायचं नाही. बाळा घे, खातो तू, खाशील तर मी दुसरं देईल तुला, घे, आता वेस्ट जातं मग, घे घे. खात नाहीये, हे बघ घे.
हा बिस्किट काही खात नाहीये. बघा तुम्ही, तुम्हाला दिला तर घ्या,
बिस्किट नको मला. अरे
तो बाजूला ठेवा. तर ना स्वयंपाक एवढा कालचा छान झालेला लग्नाचा, आताचं पण लग्नाचं छान झालं, सगळं लग्न पण एकदम छान पार पडलं.
मी आता का घरात ठेव, संध्याकाळी खातो.
मी एका जागी बसलेली उठलीच नाहीये, कारण का ना आपल्याला तो धिंगाणा वगैरे काही पटत नाही, आपण करत नाही, उठतच नाही मी जागेवर. एकदा बसले ना बायकांमध्ये, तिथून डायरेक्ट जेवायलाच उठले. बाजूला बसले तसं आम्ही तास दोन तास म्हटलं पाहुण्या वगैरे सगळ्यांचं होऊन द्यावा. दुसऱ्यांच्या लग्नात गेले तर जे जाऊन जे जागेवर बसते ना, येतानीच उठते जेवायला. जेवलं की घरी. खूप छान लग्न झालं. आणि हे जे जेवणाची चव असते ना लग्नाच्या, लग्नाचं जेवण असतं ना, वर्ष सहा महिन्याची कमाई नसते ती, पूर्ण आयुष्य गेलेलं असतं त्या बापाचं मुलीच्या लग्नासाठी. त्याची काय काय इच्छा आकांक्षा असतात. हे बघा आपली शुभ्र सुटलेली आहे,
तोडला दाव त्याने.
पूर्ण आयुष्य गेलेलं असतं तेव्हा त्या त्यांच्या स्वयंपाकाला एवढं त्या मु लग्नाच्या स्वयंपाकासाठी तर कसं ते स्वयंपाक चांगलं नसणार बरं. कोणाचाही लग्नाचा स्वयंपाक चांगलाच असतो. आपलं बघा घुंगरू सुटलंय. खा मग दुसरं देते खा. ब्रुनो बघा बिस्किटच खात नाहीये, खाणार आहे. आपली शुभ्र बघा, ही पांढरी शुभ्र, ही ही शुभ्र आपली सुटलेली आहे ही शुभ्रा. आता ती फार उड्या मारेन, तिला धरायचं म्हणल्यावर. अरे बापरे, खातोय बिस्किट ब्रुनो, खातोय बिस्किट. ब्रुनोने काय खाल्लं नाही आज, भाकरी नाही केली ना, त्याला मी भात केला, तो खाल्ला, जेवला नाही तो.
बोट्या कवा संपून टाकते, एक एक एकच बोटी द्यायच्या का टायमाला ती बरोबर खातो.
बोटे आहेत ना,
हा.
देऊ देऊ तुला अजून बिस्किट. हे बघ, खा सावकाश सावकाश खा. फार भांडतात गडे ह्या कोंबड्या, कोंबड्या आगाव आहेत, विकायचे तर सगळे कोंबडीच विकून टाकू आपण, नकोच आपल्या कोंबडे, फक्त कोंबड्या ठेवायच्या. एक कोंबडा खातोय हळूहळू. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी रजा घेते आणि इथेच थांबते. Bye bye.